ट्रॅप रचणाऱ्यांची नावं सांगणाऱ्या जरांगेंचं मराठा आंदोलनाचं वादळ पुण्यात धडकलंय. पुण्याच्या रस्त्या रस्त्यांवर जरांगेंच्या स्वागतासाठी अभूतपूर्व गर्दी दिसतीये. जरांगेंच्या स्वागतासाठी लाखोंचा जनसमुदाय एकत्र आलाय. जरांगेंची पदयात्रा आता पुण्यातून मुंबईला धडकणार आहे. त्याआधी आज रात्री जरांगेंचा मुक्काम लोणावळ्यात असेल. तर आपण मुंबई बंद पाडण्यासाठी नव्हे तर आरक्षणाच्या माध्यमातून सामान्यांचं जगणं सुसह्य व्हावं यासाठीच मोर्चा काढल्याचा दावा जरांगेंनी केलाय.
आम्हाला मुंबई बंद पाडायला थोडं चालवतो आम्ही. ते मुंबई बंद पाडायला आले त्यांनी यावं, आम्ही मागणीसाठी चाललोय. रोजचं जगणं सोयीचं व्हावं यासाठीच आम्ही मुंबईला चाललोय. त्यांना आरक्षण मिळावं, त्यांचे मुलंही मोठे व्हावे, कारण हा प्रश्न नुसता आमचा एकट्याचाच नाही, शहरातल्या सुद्धा राहणाऱ्या श्रीमंत, गरीब, नोकरदार, व्यावसायिक सगळ्यांचाच हा प्रश्न आहे. आणि आम्ही एक दिवसापुरता चाललोय, तुमच्या दारातून आम्ही एक दिवसापुरता चाललोय. तुम्हाला त्रास व्हावा ह्या भावनेने नाही चाललो आम्ही. तुम्हाला 100 रस्ते त्यातला एका बाजूचा जर आम्हाला दिला तर आम्ही सुद्धा तुमचेच आहे. आम्ही तुम्हाला त्रास व्हावा म्हणून चाललेलो नाही, तुम्हाला न्याय मिळावा म्हणून इथून चाललो. उलट तुम्ही आम्हाला तांब्या भरून पाणी दिलं पाहिजे, कारण आम्ही तुमच्या दारातून चाललो. आम्ही रोज बसण्यासाठी नाही यायलो तिथे.